jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. युवा नेते विवेक भैया कोल्हे करत असलेल्या सामाजिक कामावर प्रभावित होऊन विकासाच्या दूरदृष्टीला साथ देत आज पोहेगाव येथील अनेक कार्यकर्त्यांनी काळे गटाला सोडचिठ्ठी देऊन कोल्हे गटात जाहीर प्रवेश केला आहे. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे कारखान्याचे अध्यक्ष विवेक भैया कोल्हे यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी जनतेच्या मनाला हक्काचा नेता आम्हाला विवेक भैया कोल्हे यांच्या रूपाने मिळाला अशी बोलकी प्रतिक्रिया नूतन प्रवेश करणाऱ्या सर्वांनी व्यक्त केली. आशुतोष काळे यांच्या फसव्या हजारो कोटींच्या वल्गना असून त्याचे ताजे उदाहरण पोहेगाव रांजणगाव रस्त्याची 10 कोटींची चाळण झालेली आहे. याचा अर्थ भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात सुरू असून जनतेच्या हक्काच्या निधीचा गैरवापर झाल्याचे स्पष्ट होत असल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. दुसरीकडे कोल्हे कुटुंबाचे सत्ता नसताना देखील शेकडो विधायक काम हे सुरू आहे. हजारो तरुणांना रोजगार देण्याचे काम विवेक कोल्हे करणार असल्याने येणारा आम्ही भक्कम नेत्याच्या पाठीशी जाणार असल्याचे उपस्थितांनी स्पष्ट केले. चोरी करण्याच्या उद्देशाने रात्रीच्या वेळी फिरणाऱ्या तिघांना नगर तालुका पोलिसांच्या रात्रगस्त पथकाने पकडले. त्यांच्या विरोधात तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अंमलदार मंगेश खरमाळे यांनी फिर्याद दिली आहे. सुभाष भीमराव पडुळकर, राहुल सुभाष पडुळकर, विशाल सुभाष पडुळकर असे पकडल्या तिघांची नावे आहे. राज्यातील सहकारी आणि खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधाला योग्य भाव मिळावा यासाठी शासनाकडून दिल्या जाणाऱ्या अनुदानात 2 रुपयांनी वाढ केली असून आता शेतकऱ्यांना प्रति लिटर मागे 7 रुपये अनुदान दिले जाणार आहे. वाढीव अनुदान योजनेमुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना यापुढेही प्रति लिटर 35 रुपये दर मिळणार असल्याची माहिती पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे.
गणेश सहकारी साखर कारखाना अनेक अडचणीतून मात करून पुढे जात आहे. आर्थिक घडी बसविताना संजीवनी आणि संगमनेर यांची मदत असेलच, त्यामुळे येणाऱ्या हंगामात गतवर्षीपेक्षा अधिक चांगले गाळप करण्यात कारखाना यशस्वी होईल असा विश्वास व्यक्त करताना गणेश कारखान्यात इतिहास का घडला हे विसरू नका, कारण जर आपण ते विसरलो तर पुन्हा सगळं जैसे थे होईल आणि निवडणुकीच्या तोंडावर MRDC सारख्या तात्पुरत्या वल्गना ते करतील, अशा शब्दात माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी विरोधकांवर तोफ डागली. दरम्यान कारखाना हिताच्या आड येणाऱ्यांना जनता निवडणुकीतून धडा शिकवेल असा विश्वासही यावेळी विवेक कोल्हे यांनी व्यक्त केला. श्री गणेश सहकारी साखर कारखाना 63वी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली, त्यावेळी ते बोलत होते. छत्रपती संभाजीनगर महामार्गाची दुरवस्था झाली असून अनेक लहान मोठे खड्डे पडले आहेत. मार्गावर दररोज अपघात घडत असूनही प्रशासनाकडून योग्य दखल घेण्यात येत नसल्याने जेऊर येथे राहुरी पाथर्डी नगर मतदारसंघाचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष भास्कर मगर यांच्या नेतृत्वाखाली बुधवारी खड्ड्यामध्ये वृक्षारोपण करत आंदोलन करण्यात आले. छत्रपती संभाजीनगर महामार्गावर लहान मोठे खड्डे पडले आहेत. वाहन चालवताना चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. धनगर समाजाच्या आरक्षणाकरता नेवासा फाट्यावर बसलेल्या समाज बांधवांच्या उपोषणाचा काल 7वा दिवस असूनही सरकार आणि स्थानिक प्रशासनाने कुठलीही दखल न घेतल्याने आता उपोषणकर्ते शुक्रवारी प्रवरा संगम येथील गोदावरी नदीत जलसमाधी घेतील असा इशारा धनगर समाजाचे नेते अशोकराव कोळेकर यांनी दिला आहे. धनगर समाजाला ST वर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी नेवासे फाट्यावर उपोषण सुरूच असून बुधवारी उपोषणाचा 8वा दिवस होता. इंग्रजी व खाजगी शाळांच्या बरोबरीची व्यवस्था उभी करण्याची जबाबदारी आपली सर्वांची आहे. रयतची शाळा टिकली पाहिजे, वाढवली पाहिजे, यासाठी आपणास प्रयत्न करावे लागतील असे आवाहन नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी केले. आश्वी बुद्रुक येथील आश्वी इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची 137वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते.
भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केल्याबद्दल येथील डॉक्टर हेडगेवार चौकात ब्राह्मण समाजाच्या वतीने फटाके वाजवून व पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते भगवान परशुराम यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे ब्राह्मण समाज श्रीरामपूरच्या वतीने अभिनंदन आणि आभार मानण्यात आले. तालुक्यातील लोणे नांदूर शिंगोटे हायवेवर लोणीहून नांदूर शिंगोटेच्या दिशेने रुग्ण घेऊन जाणाऱ्या रुग्णवाहिकेने ओव्हरटेक करण्याच्या नादात समोरून येणाऱ्या मालवाहू ट्रकला समोरून धडक दिल्याची घटना बुधवारी सकाळी 8 वाजताच्या सुमारास घडली. दरम्यान प्रसंग सावध राखून चालकाने आपली रुग्णवाहिका रस्त्याच्या खाली उतरवल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. या घटनेनंतर सुखरूप असल्याने स्वतःला चिमटा काढत चालकासह रुग्णाचाही जीव भांड्यात पडला. श्रीगोंदा तालुक्यात मागील 2 दिवसापासून सुरू झालेल्या परतीच्या पावसाने धुमाकूळ घातला असून जोरदार पडणाऱ्या पावसाने बेलवंडी येथील हंगा नदीला पूर आलाय. तर सुरेगाव येथील नदीचा पूल वाहून गेल्याने सुरेगाव उक्कलगाव रस्त्याची वाहतूक बंद झाली. हंगा नदीला आलेल्या पुराच्या पाण्यामुळे बेलवंडी पिंपळगाव पिसा संपर्क सुमारे 6 तासांपासून तुटला आहे. सततच्या पावसाने हंगा नदीला मोठा पूर आला असून पुलावर पाणी असल्यावर नागरिकांनी या रस्त्याने वाहतूक करणे टाळावे आणि योग्य ती दक्षता घ्यावी. काही मदत लागल्यास बेलवंडी पोलिसांशी संपर्क करावा असे आवाहन करण्यात आले आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.